नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शेकडेवारी भागावरून येणारा हा एक प्रश्न. अतिशय सोप्या पद्धतीचा प्रश्न असतो. आपल्याला याला सूत्र पण दिलेले आहे, आपल्याला सूत्राचा वापर करायचा नाही. आपण बेसिक कन्सेप्ट जो काय आहे तो समजून घेऊ आणि कन्सेप्टवरून त्याला सोडवण्याचा प्रयत्न करू. अतिशय सोप्या पद्धतीचा हा प्रश्न आहे. प्रश्न वाचून दाखवतो. रमाला एका परीक्षेत 30% गुण मिळाल्याने 26 गुणांनी नापास झाली. त्याच परीक्षेत राधाला 22% गुण मिळाले, ती पण 50 गुणांनी नापास झाली. दोघेही नापास झालेले आहेत. बघा, रमाला 30% मार्क पडले, ती नापास झाली 26 गुणांनी, 26 गुण नापास. तीच परीक्षा आहे आणि राधाला सुद्धा त्या परीक्षेमध्ये 22% गुण मिळालेले आहेत आणि 22%मुळं मात्र ती जास्त गुणांनी नापास झाली, म्हणजेच 50 गुणांनी नापास झाली. दोघेही नापास झालेले आहेत, पण नापास होत असताना मार्क कमी जास्त झालेले आहेत. मग किती टक्के वाढले आणि किती टक्के कमी झाले, तर 8 टक्क्याचा फरक पडला. ह्या 8 टक्क्यामुळं मार्क कमी झाले 24. मार्क किती झाले कमी? 24. याचा अर्थ असा झाला, पेपरमधल्या 8% गुणाची किंमत 24 मार्क आहे. तर 100% म्हणजे पेपरचे एकूण गुण आपण जर काढले तर ते किती असतील? एक्स. मग आपण याला 100 गुणिले 24 भागाकारामध्ये 8 म्हणजेच 8 त्रिक 24 म्हणजेच 300. तर पेपरचे एकूण गुण जे आहेत ते 300. एकूण गुण, पेपरला एकूण गुण किती असं सांगितलं तर पेपरला एकूण गुण आहे तर 300. तर पहिला जो काही क्वेश्चन्स आहे यातला हा आपला कव्हर होईल, 300 मार्काचा पेपर येतो. दुसरा प्रश्न बघू आपण. रमाला परीक्षेत किती गुण मिळाले? बघा, 300च्या रमाला मिळालेले गुण, रमाचे गुण. आता रमाचे गुण काढायचे असतील तर 300च्या किती टक्के मिळाले? बघा, रमाला 30% मिळाले म्हणून 300चे 30% आपण काढून घेऊ. 2 0 2 0 कॅन्सल होईल, म्हणजेच 90 गुण मिळाले रमाला. ठीक आहे, रमाचे गुण जर विचारले तर 90, आपण इथे लिहून घेऊ 90 गुण. पुढे सांगितले त्यांनी पास होण्यास आवश्यक गुण किती? तिसरा प्रश्न, पास होण्यास आवश्यक गुण. आता पास व्हायचं असेल तर आवश्यक गुण किती आहेत बघा. आपण जाऊ रमाकडे. 30% गुण मिळाल्याने 26 गुणांनी नापास झाले.
म्हणजेच आपण काय म्हणू, ह्या 90 मार्क पडले तर पास व्हायला लागली का ती? नाही, हे रमाचे गुण आहेत. रमा 26 गुणांनी नापास झालेली आहे, म्हणजेच 90 अधिक 26 याचा अर्थ किती झाले ते 116 गुण घेतले तर ती काय होते? पास होते, असा त्याचा अर्थ आहे. हा तिसरा प्रश्न आहे. 116 गुणाला ती काय होईल? पास होईल. शेवटी सांगितले किती टक्क्यांना उमेदवार उत्तीर्ण होतो. लक्षात घ्या, 300 पैकी किती मार्क पडल्यावर उत्तीर्ण आहे? 300 पैकी 116 मार्क पडले तर उत्तीर्ण आहे. तर 100 टक्क्याला किती? एक्स. 116 गुणिले 100 भागाकारामध्ये 300, वरचे 2 झिरो खालचे 2 झिरो काय होईल? कॅन्सल. 3 भाग देऊ, 3 त्रिक 9 राहिले 2, 3 8 24 राहिले 2, पॉईंट देऊन 0, 3 6 18 आणि 3 6 18. याचा अर्थ 38.66% जर त्याला पडले तर तो काय होतो? पास होतो, असा त्याचा अर्थ आहे. तर असा पेपरमध्ये तुम्हाला एक प्रश्न येतो. ह्या प्रश्नावर कधी कधी असे 4 उपप्रश्न असतात. असं असेल तर अशा पद्धतीने जाऊ शकतात, नाही 4 पैकी कुठला तरी एक प्रश्न तुम्हाला सोडवला पेपरला येऊ शकतो. काही अडचणीच येत असतील प्रश्नामध्ये, काही प्रश्न सुटत नसतील तर आम्हाला तुम्ही या क्रमांकावरती संपर्क करू शकतात, जेणेकरून तुमचे जे काही डाऊट्स आहेत हे डाऊट्स आम्हाला क्लिअर करता येतील. तसेच ऑफलाईन बॅचेस आपल्या भारती करिअर अकॅडमी जालना या ठिकाणी आपल्या ऑफलाईन बॅचेस आहेत. गणित आणि बुद्धिमत्ताच्या स्वतंत्र बॅचेस आपल्याकडे उपलब्ध आहेत. सरळ सेवा असेल, पोलीस भरती असेल, सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेकरता आपण गणित बुद्धिमत्ताची बेसिक ते ॲडव्हान्स जी काही बॅच आहे ही बॅच आपण कंप्लीट करून घेत असतो. विद्यार्थ्यांना काही अडचणी आल्या तर आम्हाला <clears throat> तुम्ही मेसेज करू शकता, तुमचे जे काही क्वेश्चन्स असतील ती टाकू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.